घेऊ शकत नाही. हिंगोली आणि आपलं नातं तसंच आहे. गेल्या वेळेला लोकसभेला गद्दारालाच तुम्ही पाडलं होतं, आता याही वेळेला तुम्हाला गद्दारालाच पाडायचंय आणि पाडायचं ते एवढ्या रसातळाला न्यायचंय की यापुढे कधीही कोणीही शिवसेनेशी गद्दारी करण्याचं स्वप्न सुद्धा पाहता कामा नये, स्वप्नात सुद्धा येता कामा नये. कारण हा घट्ट आहे. शिवसेना प्रमुखांनी विचारांनी बांधून ठेवलेला हा शिवप्रेमी सगळा मावळा आहे. या गद्दारीची नाटकं काय सांगायची, मी तर एक दोन थोडीशी बघितलेली, तुम्ही तर रोज बघताय. म्हणजे ज्या वेळेला मी वर्षा सोडला आणि निघालो, काय कोणास ठाऊक मी फेसबुक लाईव्ह करत होतो आणि अचानक माझ्या मनात आलं आत्ताच्या आत्ता वर्षा सोडायचा. कोणालाच माहिती नव्हतं, मी ठरवलेलं नव्हतं. समोर बोलता बोलता माझ्या मनात आलं की सोडायचं, मी जाहीर करून टाकलं मी वर्षा सोडतोय. तेव्हा हा गद्दार तिकडे होता. मी निघाल्यानंतर काय नाटक केलं, खिडकीतनं, गाडीच्या खिडकीतनं, बरं पंचायत माझी अशी की नेमकं वर्षा सोडताना मला करोना झाला होता, त्याच्यामुळे मी मास्क काढू शकत नव्हतो. आणि तोंड घालून नुसतं भोकाड पसरलेलं, साहेब मी जाणार नाही, तुम्ही वर्षा सोडू नका. जे काही तण मध्ये मध्ये येतं, तुम्ही सगळे शेतकरी असणार आहे, मग नवीन पीक येण्याच्या आधी जमीन नांगरावी लागते, तसं मी नांगरणी करायला आलेलो आहे. कारण नवीन बीज आहे आता. गेल्या वेळेला मला वाटतं नागेशजी तुम्ही पण बोललात, शिवाजीराव तुम्ही पण बोललात की मी उमेदवार दिला आणि तुम्ही निवडून दिला, हे खरंच आहे. मी बहुतेक ठिकाणी जिथे जिथे जातोय आपल्या समोर उभा आहे तो गद्दारच उभा आहे. आपलं पक्ष चोरले, नाव चोरले, निशाणी चोरले आणि जणू काही मीच खरा शिवसेना म्हणून उभा आहे. पण आता काही गोष्टी मान्य कराव्या लागतात. चूक माझीच होती, मी नको त्यांना उमेदवारी दिली, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला आणि त्यांना निवडून दिलं, म्हणून पहिल्या प्रथम मी आपल्या सगळ्यांचे हात जोडून माफी मागतोय की चूक माझी आहे, तुमची चूक नाहीये. तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवून निवडून दिलं आणि नालायक माणसांना मदत करणारे बाकीचे गद्दार आहेत, या सगळ्यांना त्यांना जेलची हवा खायला लावल्याशिवाय आपण राहायचं नाहीये. माझ्या गरीब जनतेला छळतोस, अरे जनतेच्या सेवा, जनतेची सेवा करण्यासाठी म्हणून तुला निवडून दिलं होतं, तर स्वतः मेवा खाऊन जनतेला लुटतोयस, जनतेला छळतोयस.
हा नालायकपणा करणारा शिवसैनिक असूच शकत नाही आणि हा बाळासाहेबांचा विचार असूच शकत नाही. अरे यांच्यामध्ये जर का काही धाडस नावाची चीज असती ना तर स्वतःचा पक्ष काढून मैदानात उतरले असते, पण यांनी नाव चोरलं, चिन्ह चोरलं. अगदी स्वतःच्या वडिलांचा फोटो लावायला लाज वाटते म्हणून माझ्या वडिलांचा फोटो तुम्हाला लावावा लागतो. इकडे तुमचा पराभव आहे. आणि मोदींच्या बरोबर शिवसेना प्रमुखांचा फोटो लावताय, कारण मोदींचा फोटो नावाला आहे, मोदींच्या फोटोनी मतं मिळत नाही. आता महाराष्ट्रामध्ये मोदी गॅरंटी चालत नाही, महाराष्ट्रामध्ये चालते ती ठाकरे गॅरंटी, शिवसेना प्रमुखांची गॅरंटी. आणि उगाचच नाही लोक माझ्यासाठी इकडे जमलेली आहे. उद्धव ठाकरेला किंमत नाहीये, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे माझं नाव आहे म्हणून लोक माझ्यासाठी जमलेली आहे. आणि अमित शहाजी ही आमची घराणेशाही आहे. होय, घराणेशाहीचा आरोप मला मंजूर आहे, कारण मी घराण्याचा वारसा घेऊन पुढे चाललेलो आहे, घराण्याची परंपरा घेऊन पुढे चाललेलो आहे. तुमच्याकडे काय आहे, तुमच्या अलीकडे काय होतं आणि पलीकडे काय होतं, तुमच्या घराण्याची काय तुमची पार्श्वभूमी आहे ती तर लोकांना कळू द्या. आमच्यावरती तुम्ही टीका करताना तुमचे वाडवडील कोण होते आणि तुमची पोरं टोरं काय करतायत हे सुद्धा लोकांना कळू द्या ना जरा. पण जनतेच्यासाठी काही करायचं नाही, हिंदू मुसलमानांमध्ये भेदभाव करायचा, मग हिंदूंमध्ये पुन्हा आगी लावायच्या, हिंदूंमध्ये मराठी अमराठी करायचं, मराठा मराठीमध्ये सुद्धा मराठा मराठेतर करायचं. कशाला खेळ करताय तुम्ही? आपलं सरकार आल्यानंतर आपण आणखीन एक जे काय काम करणार आहोत, आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी एक मताने ठराव मंजूर करून आपण लोकसभेत देणार आहोत. वाढवा, आम्हाला आरक्षणाची मर्यादा वाढवून पाहिजे, कारण राज्य सरकारच्या हातातले काम नाहीये, हे कृपा करून समजून घ्या. नाहीतर ठराव मंजूर केला ना, अंमलात का नाही येत अजून?